आपण पाहत आहात ABP MAJHA. या Bulletin मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. नितीन गडकरींच्या 61 निमित्त अवघं नागपूर गडकरीमय होऊन गेलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या कॅबिनेटमधील सर्वात क्रियाशील मंत्री असलेल्या गडकरींच्या 61च्या निमित्तानं दैनिक तरुण भारतनं एक विशेषांक काढलाय. या विशेषांकाचा प्रकाशन सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडण्यात आला. या अंकामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, सरसंघचालक मोहन भागवत, अभिनेता नाना पाटेकर, ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांच्या लेखांचा समावेश आहे. श्याम पेटकर यांनी या अंकाचं संपादन केलंय.
माननीय पंतप्रधान मोदीजींच्या टीममध्ये देशभरामध्ये कुठल्याही राज्यात जाऊन तुम्ही विचारलं की मोदीजींच्या टीममधलं परफॉर्मिंग मंत्री कोण, तर कुठल्याही राज्यात विचारल्यानंतर पहिलं नाव न विचार करता लोक नितीनजींचं सांगतात. ही खरी त्यांच्या कामाची.
भाजपच्या शिवार संवाद यात्रेदरम्यान आमदार महेश लांडगे यांनी साताऱ्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी कोणताही शेतकरी नाराज नसून उलट भाजप सरकारवरती खुश असल्याचा साक्षात्कार लांडगे यांना झालेला आहे. कोणताही शेतकरी कर्जमुक्तीबाबत बोलत नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि कर्जबाजारीपणाला कृषी विभागाचे अधिकारी कारणीभूत असून शेतकऱ्यांवरती कर्ज घेण्याची वेळ आली नाही पाहिजे असं त्यांनी सांगितलंय.
ना तळमळ.
शेतकऱ्यांच्या भावना ह्या राज्य सरकारच्या बरोबर आहेत. मी तुम्हाला परत क्लिअर करतो. शेतकऱ्यांचं म्हणणं, मी या भागात फिरलो, शेतकरी मला एक सुद्धा शेतकरी म्हणला नाही की आमचं कर्ज माफ करा. एक सुद्धा शेतकरी म्हणला नाही.
आज रस्त्यावर उतरलेले शेतकरी कोण आहेत नेमके?
आज इथले ज्या शेतकऱ्यांना आम्ही भेटलो त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला कर्जमाफी नको, आम्हाला कायमस्वरूपी या कर्जातनं मुक्तता मिळाली पाहिजे. आणि ती मुक्तता मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना आता 2.5 वर्षामध्ये या राज्यामध्ये राबवल्यात त्या राबवण्याचा प्रयत्न इथल्या कृषी अधिकाऱ्यांनी केलेला दिसत नाही.
निवडणूक आयोगाने EVM hacking संदर्भात दिलेलं आव्हान शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने स्वीकारलेलं आहे. मात्र हे आव्हान केवळ अकॅडमिक अपॉर्च्युनिटी म्हणून स्वीकारत असल्याचं राष्ट्रवादीच्या खासदार वंदना चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. EVM hack करण्यासाठी निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना 4 तासांचा वेळ दिलाय. या 4 तासांमध्ये पहिल्यांदाच EVM हाताळणाऱ्या कोणालाही ते हॅक करणं शक्य नाही, पण किमान प्रयत्न तर करून बघा, या दृष्टीने आम्ही हे आव्हान स्वीकारल्याचं त्यांनी सांगितलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आता ज्या 5 राज्यात इलेक्शन झाली त्या 5 राज्यात काय आमचे उमेदवार नव्हते किंवा एखादा इकडे तिकडे असेल, पण अशी काय आम्ही मेन कंटेंडिंग पार्टी नव्हतो, पॉलिटिकल पार्टी तिथं. पण जर सगळे असं म्हणतात तर एक वल्नरेबिलिटी, त्याचा अकॅडमिक इंटरेस्ट म्हणून आम्ही ठरवलं की आपण पण त्या ठिकाणी जायचं. बरं, जो एक्सपर्ट असेल तो सुद्धा तिथं येऊन मग तो डिव्हाइस करणार, माहिती घेणार, नेमकी चिप कुठे आहे, नेमकी कशी चालते, हा असा एक्सपर्ट कोणी तिथं येणार नाही. त्यामुळे हे जे 4 तास दिलेत हेच मुळात अत्यंत तुटपुंजे आहेत, ह्याच्यामध्ये काही होऊ शकणार नाही, हे आम्हाला सुद्धा हे दिसतं.
आत्मक्लेश यात्रेदरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा रक्तदाब कमी झाल्याने त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याची माहिती मिळत होती. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असून त्यांना आराम करण्याचा सल्ला दिल्याचंही कळतंय. मात्र तरीही यात्रा ठराविक वेळेत राजभवनावरती पोहोचणार असल्याचं राजू शेट्टींनी सांगितलं. आतापर्यंत राजू शेट्टी यांनी 140 किलोमीटरचा प्रवास केला असून आता सध्या ते पनवेलमध्ये पोहोचलेत.
मोदी साहेबांची तुलना बाहुबलीबरोबर केली आहे. पण बाहुबली सारखं त्यांनी काय शेतकऱ्यांच्यासाठी केलंय सांगा ना एकदा, काय नेमकं आमच्यासाठी केलंय? अशा पद्धतीनं नुसतं जाहिरातबाजी, सोशल मीडियाचा वापर करायचा. आम्ही भले अडाणी असू, शेतकरी कमी शिकलेला असू, पण आम्हाला कळतं ना काय चाललंय हे कळतं. आता आम्हाला एवढंच म्हणणं आहे की किमान आमच्या भावनेशी तरी खेळ खेळू नका.
रावसाहेब दानवे यांचा मुलगा आमदार संतोष दानवे याची जालन्यामध्ये होणारी सभा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावली. शिवार संवाद यात्रेद्वारे संतोष दानवेच्या सभेचं जालन्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. जालन्यातील रेवगावमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी शिवार संवाद यात्रेची मोहीम राबवण्यात येते. मात्र रावसाहेब दानवेंनी केलेल्या शेतकऱ्यांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. रावसाहेब दानवेंच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान कार्यकर्त्यांचा संताप पाहून आमदार संतोष दानवेंनी सभा आयोजित करण्यात आलेल्या गावातून काढता पाय घेतला. अहमदनगरच्या अमरज्योत हॉटेलमधल्या जुगार अड्ड्यावरती छापा टाकत 40 जणांना अटक करण्यात आलेली आहे. छाप्यामध्ये 8 अलिशान कार आणि 6 दुचाकींसह 6.5 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. अटक केलेल्यांमध्ये माजी नगरसेवकासह अनेक प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश असल्याची माहिती मिळते. सहाय्यक पोलीस अधीक्षक अक्षय शिंदे याच्या पथकानं केलेल्या या कारवाईने अनेकांचे धाबेदाणे आणले आहेत. नाशकात पळसेमधील दारणा नदीमध्ये 4 मुलं बुडालेली आहेत. काल संध्याकाळी ही चारही मुलं दारणा नदीमध्ये बुडाली असल्याची माहिती मिळते. 4 पैकी 2 मुलांचे मृतदेह सापडलेले आहेत, तर इतर दोघांबद्दल अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. मृतदेह मिळालेल्या लोकांमध्ये मुलांमध्ये कल्पेश माळी आणि सुमित भालेराव यांची ओळख पटलेली आहे, तर रोहित निकम आणि गणेश दहाळे यांचा शोध सध्या सुरू आहे. दरम्यान या मुलांच्या बुडण्याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस या स्थानकावरील 7 RPF कॉन्स्टेबल्सवरती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. CST स्टेशनवरती उत्तर भारतात जाणाऱ्या प्रवाशांकडून पैसे उकळल्याचा या RPF कॉन्स्टेबल्सवरती आरोप आहे. या सर्व प्रकारे CCTV कॅमेऱ्यात हा प्रकार कैद झालेला आहे. गैरवर्तन, हलगर्जीपणा यासारख्या आरोपांमुळे या 7 कॉन्स्टेबल्सचं निलंबन करण्यात आलंय.
रस्त्यांवरचे खड्डे हे पुण्यामध्ये अगदी नियमित दिसणारं चित्र आहे, पण त्याचबरोबर सध्या निरनिराळ्या विकास कामांसाठी वाटेल तसे खोदलेले रस्ते हेही पुणेकरांसाठी डोकेदुखी ठरताना दिसत आहेत. शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये विशेष करून जंगली महाराज रस्ता आणि सेनापती बापट रस्ता या परिसरामध्ये खोदलेल्या रस्त्यांचा नागरिकांना त्रास होतोय. विशेष म्हणजे खोदकामाची मुदत संपून गेलेली आहे आणि पावसाळा तोंडावर आलेला आहे, तरीही महानगरपालिका या कंपन्यांना दंड आकारताना दिसत नाही. जंगली महाराज रस्ता, आपटे रोड, प्रभात रोड या परिसरामध्ये, त्याचबरोबर सेनापती बापट रोड या परिसरामध्ये शहराच्या या सगळ्या भागांमध्ये सध्या खोदलेले रस्ते पाहायला मिळतात आणि अर्थातच त्यांच्यावरून चालताना आणि वाहनं चालवताना नागरिकांची अक्षरशः तारांबळ होतीये. बातमी विद्यार्थ्यांसाठी आहे. 12वीच्या निकालाची तारीख येत्या सोमवारी जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हामणे यांनी दिलेली आहे. सोमवारी होणाऱ्या पत्रकार परिषदेत निकालाची तारीख जाहीर केली जाईल. त्यामुळे येत्या 30-31 मे पर्यंत राज्यात 12वीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या कुशीनगर भेटीच्या पार्श्वभूमीवरती तिथल्या अधिकाऱ्यांनी एक अजब फरमान काढल्याची घटना घडली आहे. साबण, शॅम्पू याने व्यवस्थित आंघोळ करा आणि नंतरच योगी आदित्यनाथ यांच्या समोर या, असं अधिकाऱ्यांनी फरमान काढलेलं आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी वस्तीतील लोकांना साबण, शॅम्पू आणि सेंटचं वाटप केल्याचं कळतंय. दरम्यान जिल्हा प्रशासनानं अशी कोणतीही घटना घडली नसल्याचं म्हटलंय. आतापर्यंत कर्मचाऱ्यांच्या पगारातून 12% रक्कम PF मध्ये जात होती, ती आता 10% येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये जास्त पगार शिल्लक राहू शकेल. त्यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची आज पुण्यामध्ये बैठक होणार आहे. मात्र यामुळे सामाजिक सुरक्षा योजना ही धोक्यात येईल, या कारणास्तव कामगार संघटनांचा या प्रस्तावाला विरोध आहे. नैनितालच्या जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांच्या जीपचा चक्क एका हत्तीणीनं पाठलाग केला. साधारणतः 4 दिवसांपूर्वी घडलेली ही घटना आज समोर येते. आपल्या पिलांबरोबर जात असलेली ही हत्तीण अचानक रस्ता बदलून जीपच्या मागे लागली. साधारणतः 100-150 मीटरपर्यंत हत्तीणीनं या जीपचा पाठलाग केला. मात्र नंतर जीपने पुढे जाऊन वेग पकडला आणि हत्तीण मागे पडल्यानंतर जीपमधल्या पर्यटकांची चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. तिकडे श्रीलंकेमध्ये आलेल्या पूरपरिस्थितीमुळे भारताने मदतीचा हात पुढे केलेला आहे. भारतीय नौदलाने बंगालच्या खाडीमध्ये असलेली आपली युद्धनौका INS Kirch ही कोलंबोच्या दिशेने रवाना केलेली आहे. या युद्धनौकेद्वारे पुरात अडकलेल्या लोकांना मदतीचं साहित्य पाठवण्यात येणार आहे. शिवाय औषधं, कपडे आणि पिण्याचं पाणी देखील पाठवण्यात आलंय.
चीनमधल्या ताईशान शहरामध्ये चक्क पिंजलेल्या ढगांचा समुद्रच अवतरलेला आहे. डोंगर उतारावरती वसलेल्या या शहरामध्ये काल चक्क ढगांची दाट चादर पसरली होती. ही दृश्य पाहण्यासाठी लाखो पर्यटकांनी या शहराशेजारच्या डोंगरावरती गर्दी केली, हजेरी लावली. हवामानातल्या या बदलामुळे, चमत्कारामुळे शहराला चक्क स्वर्गाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. ढगांनी शहराला व्यापल्यामुळे शहराशेजारची शिखरं या ढगांच्या आडून डोकावत होती. भारताच्या ईशान्य बाजूला असणारा नेपाळ देश पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होण्याची शक्यता आहे. 2008 पर्यंत नेपाळमध्ये राजशाही असताना नेपाळ हिंदू राष्ट्र म्हणून ओळखलं जायचं. मात्र नेपाळचं स्वतंत्र संविधान आल्याने नेपाळ एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. नेपाळमध्ये सध्या 80%हून अधिक हिंदू लोकसंख्या आहे. भारतात केंद्रात बीजेपीची सत्ता आणि उत्तर प्रदेशात योगी सरकार आल्यानंतर नेपाळ ही हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावं अशा मागण्या होऊ लागल्या. बॉलिवूड सुपरस्टार रणवीर सिंग पद्मावती चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या दरम्यान जखमी झालेला आहे. मात्र आता त्याची प्रकृती ठीक असून रणवीर पुन्हा एकदा पद्मावतीच्या चित्रीकरणामध्ये सहभागी होणार आहे. संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावती चित्रपटामध्ये रणवीर अल्लाउद्दीन खिलजीची भूमिका साकारत आहे. चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना रणवीरच्या डोक्याला जखम झाली. मात्र रणवीर शूटिंगमध्ये इतका मग्न होता की त्याला ती जखम झाल्याचं कळलं देखील नाही. मात्र डोक्याला झालेल्या जखमेतून रक्त वाहू लागल्यानंतर रणवीरला जखम झाल्याचं समजलं आणि त्यानंतर त्याला लीलावती रुग्णालयात नेण्यात आलं.